शेतकरी बांधवांनो, 2024-25 सालच्या आंबिया बहारात हवामान आधारित फळपीक विमा योजना लागू करण्यात आलेली असून यामध्ये संत्रा, मोसंबी, डाळिंब, ड्रॅगन फ्रूट, लिंबू, अंजीर, चिकू, केळी, सीताफळ, काजू, डाळिंब, आंबा, पपई यासारख्या फळपिकांचा समावेश आहे. तरी शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला चालू आंबिया बहारात फळपीक विमा योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. फळपीक विमा घेतलेल्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी ॲपवर फळपिकाची नोंदणी 25 एप्रिल 2025 पूर्वी पूर्ण करणे बंधनकारक आहे. ज्या शेतकऱ्यांनी फळपीक विमा घेतलाय पण अजून ई पीक पाहणी ॲपवर नोंदणी केली नाही, त्यांचा अर्ज रद्द होण्याची शक्यता आहे. त्यांनी आता तात्काळ नोंदणी करून फळपीक पाहणी पूर्ण करावी. होय, ई पीक पाहणी ॲपवर फळपिकांची नोंदणी करणं बंधनकारक आहे आणि त्यांची अंतिम तारीख आहे 25 एप्रिल 2025. जर तुम्ही ही नोंदणी वेळेत केली नाही तर शेतात नुकसान झालं तरी विमा मिळणार नाही. तर त्याकरिता आपल्या ई पीक पाहणी ॲपवरून पीक निवडा, पिकाची माहिती भरा आणि शेवटी सबमिट करा. तुमचं नुकसान टाळायचं असेल तर वेळेत नोंदणी करा. फळपीक विमा तुमचा हक्क आहे, पण नोंदणी करणे ही तुमची जबाबदारी आहे. तरी शेतकरी बंधूंनो, ही माहिती इतर शेतकरी बांधवापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.